shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील नगर मनमाड रोडवरील साईकृपा रेसिडेन्सी अपार्टमेंटमधील बंद सदनिकेचा दरवाजा उघडून चोरट्यांनी 34,000ची रोकड चोरून नेली. ही घटना रविवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत रामकृष्ण लक्ष्मण मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घराचा सेफ्टी दरवाजा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील रोकड चोरट्यांनी चोरून नेली आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक अहमद इनामदार करत आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संतोष लांडे, संतोष भिंगारदिवे, किरण गुंजाळ, शशिकांत शिंदे, सुनील उबाळे, सतीश शिरसाट, सागर सोलवडे, कुंदन भिंगारदिवे, अमोल कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी जगताप म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज राज्यकारभारात अत्यंत निपुण होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर मराठा साम्राज्याचा विस्तार केला. त्यांचा पराक्रम आणि देशभक्ती प्रेरणादायी आदर्शवत आहे. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील एकविरा चौकात एका सलूनच्या दुकानासमोर मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. चोरीची ही घटना सोमवारी सकाळी 8:30च्या सुमारास घडली. याबाबत अनिल अशोक थोटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाने वीज यंत्रणा कोलमडल्याने रात्रभर अनेक भागातील लोकांना अंधारात राहावे लागले. दरेवाडी, वाकुडी, बुरडगाव, सारसनगर, केडगाव भागातील अनेक वीज खांब वाऱ्याने पडले तर काही भागात झाडेही रस्त्यावर आडवी झाली. मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास नगर शहर व परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली.
दारू पिऊन येऊन शिवीगाळ करत असल्याचा जाब विचारल्याच्या रागातून महिलेला शिवीगाळ करून तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तिच्या मुलाला व त्याच्या मित्राला मारहाण केल्याची घटना उपनगरात घडली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनील नारायण तांबे, नीरज सुनील तांबे, धीरज सुनील तांबे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.